संसार म्हटलं की कायमचा वाद, भांडण, मतभेद हे होत असतात. यात नवरा बायकोमध्ये तर छोट्या छोट्या गोष्टीवर नेहमीच वाद होत असतात. पण हे वाद कधी टोकाला जातील आणि होत्याचं नव्हतं होईल याचा काहीच नेम सांगता येत नाही. नाशिकच्या तपोवन परिसरात एका पत्नीने पत्नीसोबत झालेल्या वादातून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. पत्नीसोबत रिक्षाने प्रवास करत असतानाच पतीने उड्डाणपुलावरून उडी घेत जीवन संपवलं. चेतक पवार असे या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. मात्र या घटनेमुळे नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. चेतक पवार आणि त्याच्या पत्नीचा काही कारणांनी वाद झाला. या वादानंतर ते दोघेही एकत्र रिक्षामधून प्रवास करत होते. रिक्षा एका उड्डाणपुलावर आल्यावर अचानक चेतकने चालत्या रिक्षातून पुलावरून उडी घेतली. तो खाली कोसळला. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर त्याची पत्नी उड्डाणपुलावर खाली आली आणि जोरजोरात रडायला लागली. तिच्या रडण्याचा आवाज ऐकल्यावर आजूबाजूला असलेल्या वाहनचालकांनी गर्दी केली. ज्यानंतर या रिक्षात चेतक बसून पत्नीसोबत प्रवास करत होता. त्याच रिक्षातून जखमी चेतकला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासल्यानंतर मृत घोषित केलं. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. तसेच चेतकने आत्महत्या का केली याचा तपास पोलीस करत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा.